जळ थांब थांब थांब
बोल. माझा भावकीचा तुझा काय संबंध आहे?
कॅशेट करा करून घ्या रे तुम्ही.
नाही, भावकीचा काय संबंध आहे?
करू द्या.
जास्त बोलायचं नाही, आगाव बोलायचंच नाही.
बोल तू काय बोलायचं ते. हा.
हात वरी करायचं काम
हात वरी, हात हातात वरी करणार आम्ही.
हा, कर, तुला काय
जेलमध्ये नेऊन घालायची कुठं घाला आम्हाला. हा, जिथं मसन पडा नाही तिथं
मला
धमकी नाही तर?
मसन कुठे?
हा?
प्रत्येक गोष्टीला
इतक्या दिवस इथं जाळीत होता हा?
भावकीचा तुझा माझा
काय संबंध आहे तुमचा इथं? मसनवाट्यावर बोलायचा?
तुझा आहे का संबंध इथं?
काय संबंध आहे इथं मसनवाट्यावर बोलायचा? काय माझा आहे हक्काचा म्हणून आलो इथं.
तुझा आहे दाखव बरं तुझं काय दाखव की.
7 वाराला आहे. काढून
दाखव मला
आणि आलता तेव्हा कुठं पळून गेलतास?
दाखव की मग.
आलता तेव्हा कुठं पळून गेलतास?
हाय
हा?
कुठं गेलता?
कुठं होतो?
हा?
कुठं होतो?
आलता
प्रत्येक गोष्टीला वाटायला
हाय
तेव्हा कुठं पळून गेलतास?
का?
मला माहित नाही का ते?
हा, मला माहित आहे ना. ग्रामसेवकला तलाट्याला लावा, तहसीलदारला फोन.
जळ थांब थांब थांब. ही जळण उचलायला पुढे काढू द्या रे ह्याचा.
तुम्ही माझा ऐका, तिकडे चला.
तू हाण बरं आता.
हा.
नाही हाण बरं आता.
चला तिकडे, तुम्ही चला तिकडे.
हाण हाण बरं आता. हाण की मग.
प्रत्येक गोष्टीला भेट.
माती करण्यासाठी आम्हाला जागा देत नाही, तिथं स्मशानभूमी नाही, इथं जबरदस्ती करतात, आम्हाला धमकी देतात. बाजूला रोडच्या कडेला झाडं प्रत्येक वेळेस लावते.
आता आम्ही मांग मारावं म्हणून हा जातीवाद बघते त्याच्यामुळे आमची जागा द्यावीच लागणार. आम्ही बसलेले आहोत. आम्ही आज जागा घेतल्याशिवाय राहणारच नाही.
कोण विरोध केला तुम्हाला?
मालक आहे त्याला कल्याण पवार.
नाव सांगा त्याचं. सगळ्यांनी सांगितलंय सरपंच ऐका, तुम्ही गावचा विकास म्हणजे काय करता? स्मशानभूमी जर उपलब्ध होत नाही तर इथं स्मशानभूमी उपलब्ध होत नाही म्हणजे दबावाचं राजकारण करू नका ना तुम्ही इथं.
सरपंच महाराज जेव्हा झाला का तुम्ही?
हा?
सरपंच का निवड जेव्हा झाला का तुम्ही?
हा, बोला बोला.
जागा नाही म्हणजे काय करायचे?
हा, हा,
मस्त मस्त झाला जागा नाही तुम्हाला सरपंच, तुम्ही महाराज जेव्हा झाला सरपंच का? तुम्ही यांच्या घरी गेला का मत मागायला? तुम्ही गेला का मत मागायला? जागा तुमचा हक्क आहे का नाही? कुठला करायला नाही विषय ते नाही ते.
सरळ सरळ जातीवाद होईल आहे.
हा.
सरळ सरळ जातीवाद होईल आहे.
ती विषय नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय ऐका, इथं सरळ सरळ जातीवाद होईल आहे.
का असं कसं होतं बरं? हा
हा.
बोल का नाही?
त्यांनी बोलू द्या मला काय बोलायची ती गावातल्या लोकांनी. माझा काय अडचण
हा, बोला बोला. हा, काय म्हणणं आहे?
तुम्ही तरी सरपंच आहो का मग? तुम्ही हो का सरपंच?
नाही.
हो का मग? का त्यांना हे करायला कुठले पाहुणे आहेत ना ते?
नाही, सरपंच आहेत का?
सरपंच हो का तुम्ही?
सरपंच आहेत.
ह्यांचे मिस्टर सरपंच आहेत, तुम्ही का बोलायला मग?
हा, कोण आहेत?
गावाला गेले, गावाला गेले, पत्नी आहेत.
तुमचा काय संबंध आहे?
पत्नी आहेत का? अच्छा अच्छा अच्छा.
उगा पाहुणे आहेत तर त्यांना दाबा.
बघा इथं अशा कशा पद्धतीने चालू आहे दबावाचं चालू आहे प्रकरण. आणि एवढं कसं कधी घडलं बघा.
काय मारतोस का मला?
मारायचं कुठं आम्ही सरपंच आहोत तुम्ही.
मी प्रतिनिधी म्हणून आले, तुम्ही माणूस आले शासनाला
हा.
जी बोलायलीत की आता हा?
हा.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी प्रेताची विटंबना करण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आणि इथं पाहू शकता की इथं गौऱ्या टाकलेल्या आहेत, गौऱ्याची अडवणूक केली जात आहे. या ठिकाणी जागा उपलब्ध असताना ती जागा उपलब्ध करून दिली जात नाही आणि वेगळ्याच पद्धतीने दबावाची परिस्थिती या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये किंवा शहरामध्ये जी जातीवादी मंडळी आहेत त्या पद्धतीने होताना नक्कीच या ठिकाणी दिसत आहे.
या पोहरेगावामध्ये प्युअर जातीवाद आहे. मतदान मागाय आले, आता मला जायचं का? कुठं कुठं जायचं मतदान? आता ही व्यक्ती कुठं कुठं जायचे?
सोडा सोडा सोडून बोला. हा हा
ह्यांच्या दारामध्ये जायचे का नेऊन? हा, मतदान मागा घरी आले.
हा
हा,
मतदान मागायला आमच्याकडे येतात, आम्ही सगळे करतो.
हा हा
आमच्यावर जातीवाद कशासाठी?
हा
हा, आमच्यावर जातीवाद कशासाठी?
काय म्हणतात
हा हा
ही लोकशाही आहे, हुकुमशाही नाही.
हा हा
ही लोकशाही आहे, हुकुमशाही नाही.
लोकशाही आहे, बरोबर आहे.
जेवढा जागा आहे तेवढा पाहिजे ना.
तर नक्कीच या ठिकाणी जी नियोजित जागा आहे ती जागा दुसरीकडेच आहे, दुसऱ्या जागेवर चालू आहे. सरपंच या ठिकाणी उपलब्ध नाही, तर सरपंचाचे प्रतिनिधी म्हणून सरपंच पती इथं म्हणजे दबाव आणण्याचंच काम करत आहेत का, अशा पद्धतीने नागरिकांमध्ये इथं म्हणजे भीतीचं वातावरण नक्कीच या ठिकाणी दिसून येत आहे. तर पाहूयात आपण काय.
दबाव तर सकाळपासूनच चालू आहे. गाडी तशाला तशी आहे. या इकडे मीडियावाले, हो का इथं या मयतीचं, हो का इथं सामान टाकायला, हो का लाकडं तसेच आहे इथं.
हा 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 दाखवा इकडं.
दबाव तर हो का बघा, या इकडे मीडियावाले या,
हा दाखवा दाखवा. हा
रात्री 12 की एक्सपायर झालेला माणूस आहे तो.
हा या इकडे दाखवा मीडियावाले या.
हा हा हा
हो का इथं लाकडं तसेच आहेत ना. दबाव तर चालूच आहे ना, दबाव तर चालूच आहे ना.
हा हा
12 वाजल्यापासून एक्सपायर झालेली म्हातारी आहे तो.
ही
हिला जाळा ह्यांनी जागा देण्यात, ह्यांनी जागा जाळा म्हणजे
हा हा
जरा देखील जागा नाही म्हणजे त्यांनी
गावाची गांड आहे.
हा
ह्या गावामध्ये न्याय नाही का? सरपंच नाही का?
नाही, सरपंच नाही, कुणीच नाही का?
ग्रामसेवक नाही, कोणीच नाही का?
हा हा.
हा, हुकुमशाही आहे का इथं?
जागा जागा देत नाहीत का यांनी?
हुकुमशाही आहे, लोकशाही आहे, लोकशाही.
हे काळ निघून गेले, कुणी कुणीचा पाया पडायचे, हे काळ आता सध्या नवत.
ठीक आहे, तर नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता ही परिस्थिती कशी आहे आणि प्रेताची विटंबना करण्याचं काम, प्रेत घरी आहे, प्रेताचे म्हणजे कशी अवस्था होत असेल हे तुम्ही नक्की समजू शकता. ओके,
सरपंच आम्ही जे शासकीय मोजणी केलेली होती ते सरपंच बघण्यासाठी सध्या तयार आलेले नव्हते आणि सध्याही फक्त सरपंच आले, परंतु तुमच्या शासकीय जे तहसीलदार वगैरे येतील, मंडळ अधिकारी येतील, त्यांनी येऊन तोडगा काढतील.
आता अडवलं कुणाला तुम्हाला, म्हणजे हे काय केले, अडवले कोण?
शेतकऱ्यांनी अडवलेलं आहे.
हा हा, काय नाव आहे शेतकऱ्याचं?
कल्याण पवार,
बरं बरं बरं. कल्याण पवार यांनी काय म्हणजे काय म्हणले तुम्हाला नेमकं?
कल्याण भगवान पवार आणि त्यांचा मुलगा दत्ता कल्याण पवार
हा हा, अच्छा अच्छा अच्छा, त्यांनी अडवलेलं आहे.
अडवलेला आहे.
हा
आणि त्या शासकीय जी स्मशानभूमीची जागा आहे त्याच्यामध्ये लागवड पण केली जाते आणि प्लॉट विक्री पण केलेली आहे.
हा हा, बरं बरं. आपण तो ते जे शेतकरी करतात त्यांच्या ते पारंपरिक करत असला तरी नियोजित जागेवर करणं गरजेचं आहे. मग त्यांनी अडवतात म्हणजे त्यांच्या जागेत व्हायला म्हणून अडवत असतील ना?
हो, त्यांचं म्हणणं आहे की ते आमच्या जागेमध्ये होत आहे, पण आता आमच्या जन्मापासून तर आम्ही रोडच्या कडे लाकूड तरी जाळू दिलं तर ठीक आहे, नाही तर रस्त्यावरही जाळतो आम्ही, असं आहे.
हा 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 हा, अच्छा अच्छा अच्छा.
तर आजचा घटनाक्रम काय झाला नेमकं?
ते सकाळी माझी आजी आहेत ती.
कोण आहे तुमच्या म्हणजे? हा, हा, हा.
मी अर्जुन दगडू कदम, गाव तत्तापूर.
हा, हा. हम्म.
ते आम्ही सकाळी अंत्यविधीसाठी 10 वाजता इथं आलता स्पॉटला स्मशानभूमीमध्ये.
हम्म.
तर त्यांनी ते आम्ही लाकडं वगैरे घेऊन आलो होतो, त्यांनी लाकडं आमचे टाकून दिले, ते गौरीचे पोते टाकून दिले साईडला.
हम्म.
मग नंतर आम्ही आमच्या अंगावर आले, शिवीगाळ केली त्यांनी, इथं जाळच नाही म्हणले, तुमची इथं जागाच नाही असं म्हणून त्यांनी आमच्या संग शिवीगाळ केली.
बरं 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 म्हणजे शिवीगाळ केली आणि अडवलं.
अडवणं पण चालू आहे आणि प्रत्येक वेळेस अडवतात ती.
हा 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 अच्छा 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 अच्छा. म्हणजे अशा पद्धतीने जातीवाद केला जातो आणि मेल्यानंतर देखील कशा पद्धतीने जागा उपलब्ध करून देत नाही इथल्या महसूल प्रशासनाने तात्काळ. हा बोला की, हा.
स्मशानभूमीची जागा आहे जे पूर्वीपासून 7 गुंठे जागा, त्याचे सर्व कागदपत्रे आमच्याकडे आहेत, अवेलेबल आहेत. तरी तात्काळ आम्हाला आमची जागा देण्यात यावी आणि आम्हाला अंत्यविधी करण्यास परवानगी देण्यात यावा असं आमची शासनाला विनंती आहे.
तर नक्कीच या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, स्पॉट इथं पाहू शकता, इथं नियोजित जागा आहे, पारंपरिक पद्धतीने तिकडे केलं जात होतं, परंतु शेतकऱ्यांनी तिथं अडवणूक केलेली आहे किंवा म्हणजे जातीवाद केलेला आहे अशा पद्धतीने या ठिकाणी दिसत आहे. परंतु महसूल प्रशासन हे माणूस मेल्यानंतरच जागृत होतंय का? पोलीस म्हणजे जे संबंधित प्रशासन आहे ते फक्त माणूस मेल्यानंतर, अडवणूक केल्यानंतर, इथं वादविवाद झाल्यानंतरच जागृत होतंय का? त्याच्या अगोदर काय करत आहे? गावचे सरपंच काय करत आहेत? ग्रामसेवक काय करत आहेत? गावातल्या मूलभूत समस्या ज्या आहेत म्हणजे स्मशानभूमी ही सुद्धा उपलब्ध करून दिली का दिली जात नाही, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण केला जातो. म्हणजे गावचा विकास म्हणजे नेमका विकास कुठल्या धर्ती काय केला जातो? इथं माणसाला मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात नाही, ही सुद्धा मोठी शोकांतिका या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून माणसाला 2, 3, 3.5 फुटाची जागा लागते, पण ती 3.5 फुटाची जागा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिली जात नाही. आणि जाणीवपूर्वक फक्त अनुसूचित जातीच्या लोकांनाच त्रास दिला जातोय का, हा देखील प्रश्न नक्कीच या ठिकाणी म्हणजे या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित आहे. आणि म्हणून या तत्तापूर या गावामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जी प्रेताची विटंबना अवहेलना चालू आहे, ही नक्कीच काय आहे म्हणजे भीषण परिस्थिती निर्माण करणारी किंवा इथल्या मानवतेचा अपमान करणारी परिस्थिती नक्कीच या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. वारंवार यांनी स्मशानभूमीची मागणी केलेली होती, तशा पद्धतीने महसूल प्रशासनाकडे, संबंधित रेणापूर तहसील प्रशासनाकडे वारंवार या संदर्भात पाठपुरावा केलेला होता. वारंवार यांच्या संदर्भात म्हणजे यांनी मागणी केली होती किंवा अशा पद्धतीनं हे आहे <clears throat> म्हणजे काय म्हणते त्याला, जागा उपलब्ध करून द्यावी, परंतु अद्यापपर्यंत जागा उपलब्ध करून दिली नाही. म्हणून ही आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे हे नक्कीच आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. म्हणून आपल्या देशाचं जे हे आहे क्षेत्रफळ आहे 32,87,263 चौरस किलोमीटर, परंतु या ठिकाणी अनुसूचित जातीच्या लोकांना, विशेषतः महार आणि मांग समाजाच्या लोकांना स्मशानभूमीत 3.5 फुटाची जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिली जात नाही. दिल्लीमध्ये माजी प्रधानमंत्री असतील किंवा म्हणजे वेगवेगळे राजकीय लोक असतील यांना करोडो रुपयाच्या समाध्या आहेत, करोडो रुपयाच्या साम्राज्य म्हणजे समाध्याचं सह्य आहे, किमती आहेत, परंतु इथल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना इथं 3.5 फुटाची जागा मिळत नाही. म्हणून ऐ अकेले आने वाले तू अकेला जाएगा. परंतु या ठिकाणी इथं अनुसूचित जातीचा म्हारामांगाचा माणूस जर मेला तर ती शेवटपर्यंत जात घेऊन जाते. हेच चित्र या ठिकाणी नक्कीच दिसून येत आहे. या ठिकाणी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे. त्यांची बाजू आपण म्हणजे नेमकं काय म्हणणं आहे, कारण महसूल प्रशासनाने यांना अगोदरच जागा स्पॉट पंचनामा झाल्यानंतर जागा जो उपलब्ध करून दिली असते, संबंधित ग्रामपंचायतने त्या नियोजित जागेवर स्मशानभूमी उपलब्ध करून दिली असती तरी ज्या शेतकऱ्याने ज्या पारंपरिक पद्धतीने तो शेतकरी एक कुठल्या तरी अस्तर आपण प्राचीन काळापासून इथे राहता म्हणून जागा उपलब्ध करून दिली असेल कदाचित त्यांच्या या ठिकाणी मी धन्यवादच व्यक्त करतो. परंतु या ठिकाणी महसूल प्रशासन आणि गावची ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच हे काय करत आहेत? या दलितांचे इथल्या महार मांग समाजाच्या लोका प्रेतांचा वास उठू द्यायचा आहे का, हा देखील प्रश्न विटंबना करण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलं हे नक्कीच आपल्याला म्हणता येईल. थांबतो या ठिकाणी. अधिक अपडेट घेण्यासाठी आपण पुन्हा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचे जाणून घेऊ. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
राईट्स न्यूज चॅनल आपण पाहतात आणि या ठिकाणी तत्तापूर तालुका रेणापूर जिल्हा लातूर या ठिकाणी अंत्यविधीचा एक भयानक प्रश्न निर्माण झालेला आहे. जिवंतपणी यातना आहे, छळ आहे, अन्याय अत्याचार आहे, न्याय मिळत नाही, अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये बहुतांश पद्धतीनं या देशामध्ये SC STच्या संदर्भात दिसून येत आहे. आणि मेल्यानंतरही स्मशानभूमी म्हणजे उपलब्ध करून दिली जात नाही किंवा असेल जागा स्मशानभूमी जागा तिथं जाळू दिलं जात नाही, अडवली जाते, प्रेत सडवलं जातंय. ही परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी काँग्रेस अनुसूचित जाती जमातचे तालुका अध्यक्ष माननीय अजयभाऊ चक्रे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांच्याशी जाणून घेऊ की काय परिस्थिती आहे आणि काय म्हणणं आहे आपलं.
आज या ठिकाणी तत्तापूर मोजे तत्तापूर तालुका रेणापूर जिल्हा लातूर या ठिकाणी मातंग समाजाच्या आमच्या भगिनीचा काल रात्री 10 वाजता मयत झालेले आहे त्यांची आजारपणामुळे.
मुक्ताबाई किशन कदम.
मग त्यांचा आता या ठिकाणी अंत्यविधी करायचा. आता काल रात्री 10ला 12 तास उलटून गेले, 16-17 तास उलटून गेले तरी त्यांचा अंत्यविधी होत नाही. अंत्यविधी का होत नाही तर या ठिकाणी स्मशानभूमीचा प्रश्न मोठा खूप गंभीर प्रश्न आहे. मग या ठिकाणी पोलीस प्रशासन आलेलं आहे, या ठिकाणी महसूल प्रशासन, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, महसूलचे नायब तहसीलदार आलेले आहेत.
जे ज्या ठिकाणी पारंपरिक ठिकाणी करत होते तेथील शेतकरी यांना अरेरावी करत आहे, हाणामारीची भाषा करत आहे, समाजाला धमकावत आहे. मग प्रशासनाला ज्यावेळेस जोर धरला त्यावेळेस प्रशासनाने भूमी अभिलेखला समाज बांधवांनी गेल्या वेळेस भूमी अभिलेख म्हणजे अर्ज करून मोजणी केली होती, ते प्रशासनाकडे प्रत आहे मोजणीची, ती समाज बांधवांनी दिलेली आहे. इथल्या ग्रामसेवकाकडे कुठलाही त्याचा रेकॉर्ड नाही, ना तलाट्याकडे नाही, ना मंडळ अधिकाऱ्याकडे नाही. समाज बांधवांना त्यांना प्रत दिली, त्या प्रतनुसार आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत त्या ठिकाणी 7 गुंठे ही जागा स्मशानभूमीची आहे म्हणून स्पष्ट त्या मोजणीच्या ह्याच्यावर उल्लेख आहे. मग आता या ठिकाणी प्रशासनात ठरलेलं होतं किंवा इथं करू, पण आता ह्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी रस्ता नाही. आता या ठिकाणी रस्ता कसा नाही, या ठिकाणी आपण पाहू शकता 10 ते 15 फुटावर शासकीय रोड आहे गावचा, आणि हे जे सगळे घर आहे ते सगळे प्रशासनाच्या म्हणण्यानुसार हे अतिक्रमणामध्ये घर आलेले आहेत. मग हे कुठूनही रस्ता या ठिकाणी स्मशानभूमीला रस्ता ते घर पाडून द्या किंवा इथं कुण्या शेतकऱ्यांना अतिक्रमण केले ते प्रशासनानं बघावं आणि या ठिकाणी लवकरात लवकर अंत्यविधीची व्यवस्था करावी. या ठिकाणी समाज बांधव हे खूप आक्रमक झालेले आहेत आणि समाज बांधवाची एकी बघून प्रशासनही कोऑपरेट करत आहे, पण या ठिकाणी असा आम्हाला दिसत आहे की समाज बांधवाला फोडण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक. तर माझं समाज बांधवाला हे आव्हान आहे की तुम्ही फुटू नका, तुमची एकी फुटू देऊ नका, एक जण इकडे एक जण तिकडे म्हणू नका. तुमची हक्काची जागा ही आहे, या ठिकाणी अंत्यविधी सर्वांनी करावा. आणि दुसरं, कुणालाही कसल्याही प्रकारे आरवाची भाषा करू नका. कायद्याच्या पद्धतीनं आपण जे हक्काचं आहे आपणाला न्याय प्रशासन देण्यासाठी आलेला आहे, तर सर्वांनी या ठिकाणी अंत्यविधी करावा.
न्यायाच्या हक्काचं
आणि जर काही प्रश्न ऐकत नसेल तर आम्ही वरिष्ठाकडे जाऊ, नसले तर तहसील समोर आम्ही अंत्यविधी करू, ग्रामपंचायत समोर करू, आणि तिथेही नाही करू तर आम्ही कलेक्टर ऑफिसला खूप मोकळी जागा आहे, पटांगण आहे मोठं, त्या ठिकाणी समाज बांधवांना घेऊन अंत्यविधी करण्यासाठी जाऊ.
तर नक्कीच या ठिकाणी माननीय अजयभाऊ चक्रे साहेब यांनी या घटनेसंदर्भात जी वास्तव परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यावेळेस वर्णन केलेलं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, संबंधित महसूल प्रशासन असेल, हे 3-4 घंटे झालं इथं आलेलं आहे, पण तरी तोडगा निघत नाही, रस्ता निघत नाही, सगळं म्हणजे इथं गोलमालच परिस्थिती या ठिकाणी नक्कीच दिसून येत आहे. या तालुक्याच्या माननीय तहसीलदार मंजुषा भगत मॅडम यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं असताना ते सुद्धा इथं उपलब्ध झालेला दिसून येत नाहीत. आणि ज्या मंडल अधिकारी असतील, तलाठी मॅडम असतील किंवा कुणी असतील, यांनी त्यांना प्रश्न माहीत होता, वारंवार त्यांच्याकडे म्हणजे सगळ्या गोष्टी दिलेल्या असताना देखील, प्रश्न माहीत असताना देखील म्हणजे ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि नियोजित जागा 7 गुंठे इथं आहे, परंतु आता इथं रस्ताच नाही, जागाच नाही, काहीच नाही, म्हणून जर टाळाटाळ करत असतील, सगळं करत असतील, मग या ठिकाणी काय म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendrafadnavis या ठिकाणी याची वाट बघायची आहे का? या ठिकाणी महसूल मंत्री येण्याची वाट बघायची आहे का? या ठिकाणी लोकप्रतिनिधी तर या अनुसूचित जाती जमातीच्या किंवा इथल्या दलितांच्या उपेक्षितेच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी तयार नसतात, फक्त मतदान मागण्यासाठी येत असतात. अशा पद्धतीचा हे आक्रोश या समाज बांधवामध्ये नक्कीच निर्माण झालेला आहे. या ठिकाणी नियोजित जागेत, हक्काच्या जागेत अंत्यविधी झाला पाहिजे अशी आग्रहाची मागणी या समाज बांधवाकडून येत आहे आणि ती हक्काची आहे. अन्यथा किती वेळ या ठिकाणी बॉडी सडत आहे की आणि यांच्यावर म्हणजे कुणालाही कळवळा येत नाही किंवा काहीच येत नाही, म्हणून ग्रामस्थांनी किंवा इथल्या नागरिकांनी पवित्रा घेतलेला आहे की कलेक्टर ऑफिस असेल, आता माननीय चक्रे सरांनी सांगितलं की तहसीलदार यांच्या तहसील प्रशासनाच्या समोर अंत्यविधी करावा का, असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. काय त्यांच्या घरातच आता इथं गावात जागाच असेल पण राहत्या घरातच त्यांना अंत्यविधी देण्याचा प्रशासन म्हणजे निर्णय घेते का, हे सुद्धा पाहणं नक्कीच या ठिकाणी महत्वाचं आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतं हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी ज्या माता भगिनी ते सुद्धा आपल्या भावना या ठिकाणी कशा व्यक्त करताय ते पाहूत आपण. काय काय झाले प्रकार, काय झाले
काय आजी मेलेले आहेत. रात्री 10 वाजल्यापासून आम्ही बसून आहोत. आमच्या माती करण्यासाठी आम्हाला जागा देत नाही, तिथं स्मशानभूमी नाही, इथं जबरदस्ती करतात, आम्हाला धमकी देतात. बाजूला रोडच्या कडेला झाडं प्रत्येक वेळेस लावते, त्यावेळेस जळण टाकलं तर जळण आम्हाला टाकू दिलं नाही, गावरे टाकलं ते लोटून लावल्या. काय कशासाठी?
कोण कोण करतंय विरोध, कोण करतंय?
ही शेतकरी करते तिथली.
काय नाव आहे?
कल्याण पवार.
आणि मग तुम्हाला म्हणजे धमकी दिली जाते असं म्हणणं आहे तुमचं. आणि की प्रेताच्या अडवणूक काय केली जाते म्हणजे आणखी आतापर्यंत प्रेत कुठे जाळत होते?
एक पण कुठे गेला नाही पहिल्यापासून आमच्या आज्या पंजापासून इथं जाळलेलं.
हा हा हा
हो,
आम्हाला का शमशानभूमी देत नाही तर कायसाठी देत नाही तर?
हा
आमच्या माणसं आम्हाला येते तर.
हा हा
आणि का आम्हाला शमशानभूमी बांधून देत नाही तर? आमच्या माणसं मेले की आम्ही काय रस्त्यावर जाळायचे का?
हा हा.
हा? रस्त्यावर जाळायचे? यांना मतदान करायचं, आमचे माणसं रस्त्यावर जाळायचे का? कशासाठी जाळायचे? आम्ही निवडून त्यांना द्यायचे. हा? आमच्या जीवावर सरपंच व्हायचे आणि आमच्या माणसं रस्त्यावर जाळायचे कशामुळं? का तर आम्ही मांग मारावं म्हणून? हा? जातीवाद बघते ही. कशामुळं आमची जागा द्यावीच लागणार आम्हाला. जागा घेतल्याशिवाय राहणारच नाही. आम्ही जागा घेतल्याशिवाय राहणारच नाही. आम्हाला जागा दिलीच पाहिजे. आमचे लेकरं बाळं आम्ही उपाशी ठेवले. आम्ही 10 वाजल्यापासून आमचे लेकर बाळ उपाशीच राहतात. आमच्या लेकराला पाणी नाही ना काय खायला प्यायला नाही. रात्रपासून आम्ही बसलेले आहोत. आम्ही आज जागा घेतल्याशिवाय राहणारच नाही. आम्हाला जागा दिलीच पाहिजे. आम्ही गप बसणार नाही. आणि आम्ही जागा दिली तरच आम्ही बसणार.
आणि ते दबाव टाकणारे लोक म्हणतात की बाबा आम्ही काही दबाव टाकला नाही किंवा काही विरोध केला नाही.
आम्हाला दबाव टाकते ते.
आता हे सरपंचाचे पती येऊन म्हणत होते की आम्ही काही दबाव टाकला नाही, काय नाही.
ते तेवढं पुरतं बोलते.
तोंडापुरतं बोलतात आणि माघारी दबाव टाकते, तर आम्हाला जागा कुणीच देत नाही. पण आज आम्हाला जागा दिलीच पाहिजे, नाहीतर आम्ही आमची प्रेत आम्ही ह्याला नेणार, तहसीलला नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तहसीलदार मॅडम ते आले तरी आम्हाला धमकी द्यायला, त्यांच्या समोर तर
डायरेक्ट तहसीलला नेऊन आम्ही टाकणार.
हा हा
एवढी धमकी आहे तर माघारी किती धमकी असेल?
आम्ही रस्त्यावर आमची प्रेत जाळणार नाही,
अगं तहसीलदार बी आला,
हा हा.
डायरेक्ट तहसीलला घेऊन जाणार, नाहीतर आम्हाला जागा दिलीच पाहिजे.
कोणी तरी आले तर ते भिना झाले तर दबावतात, कुणालाच भिना झाले ते.
आले तरी आम्हाला धमकी द्यायले
कोण भेने गेले?
आमच्या जागा आहे ती, आम्हाला ती जागा पाहिजे.
हा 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 हा.
आम्ही वातावरण जाळीत नाही.
जे विरोध करणारे माणसं आहेत त्यांनी काय म्हणले तुम्हाला नेमकं?
ही आमचं म्हणणं आहे. जाळायचं नाही म्हणजे.
हा हा हा. कोण कोण विरोध केला तुम्हाला?
हीच मालक आहे त्याला कल्याण पवार.
नाव सांगा त्याचं. हा हा हा. अच्छा, तर अशा पद्धतीने या ठिकाणी पाहू शकता की स्पष्टपणे विरोध केलाय आणि विरोध केलाय म्हणूनच इथं अशा पद्धतीनं अशी अवहेलना, अपमान, विटंबना चालू आहे. आणि या ठिकाणी सरपंच नसताना सरपंच पती या ठिकाणी म्हणत आहेत की आमचा काही विरोध नाही किंवा आमचं काही काम नाही, ती जागा महसूलची आहे किंवा काय आहे. परंतु गावच्या आणि नागरिकांचं म्हणणं आहे की मतदान मागायला कसं येतं, आमचं मतदान चालतंय, तुम्हाला आमची कामं करायला कसं जमत नाही. म्हणजे मूलभूत समस्याकडं किंवा स्मशानभूमीच्या समस्याकडं लक्ष जर देत नसतील तर हे नक्कीच काय आहे, हे जातीवादाचाच प्रकार आहे असंच आपल्याला म्हणता येईल. ओके,
त्यांच्याकडे पाहिजे ना सगळे रिपोर्ट. हो, रात्री साहेब राहू द्या सर, हे निजामकालीन आहे.
अहो साहेब, पेंडिंग आहे, पण इथं सगळं मयत आता झाले ना.
हो सर, हो साहेब,
आता माणूस पेंडिंग ठेवायचा का?
माणूस राहू द्या मग पेंडिंग.
ठेवायचा का पेंडिंग? राहू द्या पेंडिंग. घेऊन जावा तुम्ही.
निजामकालीनचा आहे का नाही रिपोर्ट? त्यांनी जसं दिलं.
सुरुवातीपासून असं यांनी वाढवत वाढत वाढत नेलेत.
होय हो साहेब, साहेब
पुन्हा वाढविलं.
तिथं दिल तसं करत राहिले त्यांनी. विशेष मुळात जुना जे आहे दानपत्र त्या ठिकाणी पूर्वीपासून जर ते करत आलं असतं.
हो साहेब, होय सर, होय सर. बरं साहेब ऐका की हे तर साहेब त्यांना दिले बरोबर आहे का? ग्रामपंचायतला ते तिथं नाही पद्धत राहते का नाही? तलाट्याला देणं काही त्यांना भाग आहे का नाही?
यापूर्वीचा अंत्यविधी साहेब ती आता तिथं आहे का जागा?
आहे का नाही काही?
त्या ठिकाणी ती आता झालेला. आता ती जागा कसं आहे शेतकऱ्याचं मी मान्य करतो. हे तर कोण आहे ते शेतकरी? हा, हे पारंपरिक किंवा जुने संबंध किंवा गाव म्हणून केलं होतं, परंतु ग्रामपंचायतीची नियोजित जागा इथं निघाली आणि महसूल प्रशासनानं मोजली सुद्धा, बरोबर आहे का? आज ती जर जागा म्हणजे माझं स्पष्ट म्हणणं आहे, आज अडवली का त्यांनी अडवली, बरोबर आहे का? का अडवली? त्यांच्या जागेत आहे किंवा काही वादग्रस्त आहे म्हणून अडवली, परंतु इथं नियोजित जागा असताना का म्हणजे झालं नाही इतके दिवस? म्हणजे माणूस मरायची आणि काहीतरी वाद व्हायची, गावामध्ये तणाव निर्माण होण्याची. आज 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 कशी म्हणजे दबाव टाकला म्हणजे हे तर करायचीच नाही. आज सडायली बॉडी त्याची कोण हे त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जे जे दाब दिलेले आहेत, दडपशाही केले, त्याच्या अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि का झालं नाही म्हणून विषय पेंडिंग जरी असला, हे प्रशासनाचं काम नाही का? महसूल प्रशासनाचं काम नाही का? ग्रामपंचायतचं काम नाही का?
नाही, मग हे बी विषय पेंडिंग राहू द्या मग. आणि आज गाव यांची मागणी अशी आहे की बाबा ही समस्या मिटली पाहिजे, मिटली पाहिजे का मिटलीच पाहिजे. आता उभं रस्त्यावर जाळा, इकडे जाळा, आता तुमच्या समोर जाळायचं का रस्त्यावर, करायचं का लाईव्ह सगळं?
अहो आम्ही एसपी ऑफिसला घेऊन जातो की राहू द्या मग पेंडिंग.
हा?
हो चला राजी.
आणि या ठिकाणी ग्रामसेवक बी सांगत आहेत की पेंडिंग मध्ये आहेत, मान्य सरपंचाचे पती बी सांगत आहेत की आमचा काही संबंध नाही, दहशतीचे वातावरण आहे. या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया कुठे आहे, लाईव्ह चालू आहे का रे? हा, या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया झाली पाहिजे आणि ज्याने मानवी देहाची विटंबना करण्याचा आणि विशेषतः मातंग समाजाची महिला आहे, मातंग समाजाचं प्रेत आहे म्हणून अडवलं जातंय अशी सुद्धा नागरिकांची म्हणणं आहे. आणि त्यामुळे यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मानवी देहाची विटंबना करण्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा इथल्या माता भगिनी आणि नागरिकांची मागणी या ठिकाणी दिसून येत आहे. कारण या देशामध्ये इथल्या SC ST लोकांना छळण्याचा कुठलाही प्रकार या ठिकाणी सोडला जात नाही. या ठिकाणी सकाळी दबाव देत असताना महिला, वृद्ध महिलेला अरेरावीची भाषा, ए बोलू ग, असं करू नका, तसं करू नका. रात्री 10 वाजल्यापासून इथल्या माता भगिनींना आणि लहान लेकरांना पाण्याचा थेंब नाही, ही विटंबना करण्याचं काम या ठिकाणी केलं. मान्य Kakade sir, PI sir या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना या Fight For Rights News च्या माध्यमातून या परिस्थितीचे अवलोकन करत असताना या ठिकाणी मानवी देहाची विटंबना केवळ मातंग समाजाची महिला आहे आणि प्रेत अडवलं गेलं आहे. या ठिकाणी दुसऱ्या प्रस्थापित जातीची अशी तर नक्कीच अडवली गेली नसती. कुणाचंही अडवू नये. आम्ही कुणाची म्हैस मिळली त्या म्हैस तिथं टाकली घराच्या बाजूला, तिचा वास घेऊन आम्ही जगत असतो, परंतु आम्ही म्हैस सुद्धा अडवीत नसतो. परंतु आमच्या माता भगिनीचं प्रेत अडवण्याचं काम ही प्रस्थापित व्यवस्था करत असेल तर नक्कीच या ठिकाणी कायद्याच्या दृष्टी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशीच या ठिकाणी सर्वांची मागणी आहे. थांबतो या ठिकाणी. सर या ठिकाणी आलेले आहेत, तर काय परिस्थिती आहे आणि काय निर्णय घेतला हे त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊ.
इथं स्मशानभूमीचा प्रश्न आहे. तत्तापूरला शासनाची जमीन आहे, गट नंबर 146, याच्यामध्ये मसनवाट्याची नोंद आहे आणि हा गटच आहे 7 आरचा. या 7 आर मध्ये अतिक्रमण झालेलं आहे, घराचं अतिक्रमण आहे. आज जो या ठिकाणी शिल्लक क्षेत्र आहे त्यामध्ये आपण अंत्यविधी करत आहोत.
अच्छा अच्छा अच्छा. तर अगोदर म्हणजे प्रशासनाकडे जे त्यांनी पाठपुरावा केलेला होता त्या संदर्भात काय केलेलं आहे? म्हणजे माणूस मरायचीच वाट बघितली होती का असं वाटत आहे सर्वांना?
नाही, त्या संदर्भात आता माझ्याकडे माहिती नाहीये, तो विभाग दुसरीकडे आहे.
तर नक्कीच या ठिकाणी बघा कशा पद्धतीने उपेक्षा आणि उपकार केल्यासारखं आतापर्यंत जीवन दुसऱ्याने कुणाच्या जर जागेत करायचं आणि त्यांनी उपकार केल्यासारखं त्यांच्यावर एहसान केल्यासारखी परिस्थिती, आणि ज्यावेळेस हक्काची गोष्ट येते त्यावेळेस सुद्धा हक्क कशा पद्धतीने नाकारले जातात आणि त्यांचा म्हणजे अपमान केला जातो, विटंबना केली जाते, अशीच परिस्थिती नक्कीच या ठिकाणी दिसून येत आहे.
पाठवतो ना. पाय ते चप्पल काढ. आणि ते रेकॉर्ड अद्ययावत करून घ्या सगळं. आता हे उद्या येतील सगळे गाठतील साहेब.
डबल असं कुठं नाही होणार म्हणून करा. उगा परेशान करू उपयोग नाही.
तुम्ही करून द्या आणि साहेबांना सगळं रेकॉर्ड ग्रामपंचायतीला अद्ययावत केलं का साहेबांच्या एक 2 दिवसात करी ठेवा समाधान.
तुम्ही परेशानी का आम्ही बी. हो, राईट.
हां, नाही म्हणूनच म्हणालो की आता ते सातबाऱ्यावर लाटावर बी घ्यायला येत असेल ना, काहीतरी तरतूद असेल की नसतं तसं.
ते आज तुम्ही आलं की बदलच व्हायला, ती पिढ्या पिढ्याचा बदल झालाय सर.
निर्णय फास्ट. नाही नाही, होत नाही ते.
नाही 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 नाही, रिअल आहे सर, असंही नाही.
तुमच्या आधी पण तो दिवे साहेब होते होय सर?
हा
नाही, हे एकच नाही, मी प्रत्येक आता
ह्यांच्या आधी दिवे साहेब.
हा,
काल सुद्धा मी
तुम्ही जेवढा वेळ दिला होता आणि जसं फास्ट प्रक्रिया राबवला तसं दिवे साहेब फास्ट प्रक्रिया राबवायची.
आता इतके दिवस झाला नाही म्हणजे आता केव्हापासून नाही म्हणजे ह्यांना म्हणजे स्मशानभूमी.
काल
आज तुम्ही म्हणजे प्रशासन आलं की राईटच न्यायाच्या भूमिकेतून.
शहरात गेलो. काल शहरात गेल्यानंतर 10-12 वर्षापासून त्यांचा वाद चालू आहे.
त्या ह्याला
हा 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 हा, त्या ह्याचं
ही गल्ला कोण घ्यायचा, ग्रामपंचायतने घ्यायचा, समितीने घ्यायचा का वक्फ बोर्डाने?
हा हा
वक्फ बोर्ड होतं. काल असं झालं वक्फ बोर्ड म्हटलं तुम्ही सरकारी म्हटलं तुम्हाला शासनाच्या गाड्या आहेत, पदाधिकारी.
बरोबर आहे, सगळंच आहे. हो.
10 वाजता वारले की काल रात्री 10 वाजता वारले.
चक्कर मारून बघायचं व्यवस्थित.